गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य Pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती कंत्राटी पद्धतीने कुशल, अर्धकुशल व अकुशल कामगार पुरवठा करण्यासाठी ठेकेदार नियुक्त करण्याच्या हेतूने जवळपास साडेचार कोटी रुपये खर्चाची निविदा काढली आहे. वास्तविक पाहता सध्या मंदिर समितीकडे जवळपास दोनशे हंगामी कामगार हे केवळ दर दिवशी तीनशे रुपये इतक्या रोजंदारीवर काम करतायत. अतिशय प्रामाणिकपणे ते आपली सेवा बजावत आहेत. कामगार हे शहर तालुक्यातीलच आहेत व त्यांच्या उपजीविका धोक्यात येणार आहेत. याचबरोबर मंदिरात बाहेरील एजन्सीकडून बाहेरील कामगार नियुक्त केले जाऊ शकतात. त्यांची चारित्र्य पडताळणी तसेच इतरही अनेक बाबी मंदिराच्या दृष्टीने घातक तर ठरणार आहेतच, पण यासाठी कुठलीही तातडीची आवश्यकता नसताना समितीस अडीच कोटींचा अधिक आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. मंदिर समितीच्या या निर्णयाविरोधात मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मंदिर समितीवर निशाणा साधत आधी मुदत संपलेली मंदिर समिती बरखास्त करावी अशी मागणी केली आहे.
मंदिर समितीने कर्मचारी, हंगामी कर्मचारी Pandharpur आतले नियुक्तीवर असताना कंत्राटी बेसिसवर ठेकेदार नियुक्त करून साडेचार कोटी रुपये खर्च करून कंत्राटी पद्धतीवर कर्मचारी नियुक्तीचा निर्णय घेतलेला आहे. यामुळं Pandharpur शहरामध्ये जे बेरोजगार युवक आहेत, जे आज तीनशे रुपये रोजावर तिथं काम करतायत, त्या लोकांवर खूप मोठा अन्याय होतोय अशी एक भावना शहरात व्यक्त व्हायला लागलेली आहे. या पाठीमागं बाहेरील कुठल्या तरी ठेकेदाराला बोलवून कुणाचा तरी यात फायदा करण्याचा प्रयत्न केला जातोय अशी एक चर्चा व्हायला लागलेली आहे. तर याबाबत आपला काय आक्षेप आहे, काय तर?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं जे हंगामी कर्मचारी आहेत, जे Pandharpur शहरातले जे स्थानिक तरुण आहेत, वास्तविक पाहता एकतर Pandharpur मध्ये रोजगार नाही, या ठिकाणी शिकायचं आणि मग रिक्षा चालवा, कुठंतरी टपरी चालवा, अशा पद्धतीचे उद्योग इथल्या मुलांना करावं लागतात.
Pandharpur मध्ये एम I D C होणार होणार कधी होणार माहीत नाही. तरुणांच्या हाताला काम नाही. मंदिर समितीच्या माध्यमातून कसा तर उदरनिर्वाह या ठिकाणी तरुणांचा चालतो, परंतु या ठिकाणी मंदिर समितीला काय झालं मला माहीत नाही. त्यांनी जो आता हा एखाद्या खाजगी ठेकेदाराला जगवण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न चालू आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. मी या ठिकाणी मंदिर समितीला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आहे, एक तर या मंदिर समितीने निर्णय कसे घेतले, कारण माझ्या मते या मंदिर समितीची मुदत संपून गेलेली आहे. वास्तविक पाहता ही जुनी मंदिर समिती बरखास्तच व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले लोकहिताचे निर्णय घेण्यापेक्षा कुठल्या तर ठेकेदाराला जगवायचं आणि मग त्याच्या पाठीमागं काय गौडबंगाल आहे त्याच मला काय प-, कळायला तयार नाही. या ठिकाणी कुठल्याही Pandharpur शहरातील तरुणावर या ठिकाणी मी अन्याय होऊ देणार नाही. जे हंगामी कर्मचारी या ठिकाणी काम करतायत त्यांच्याच माध्यमातून मंदिर समितीने काम केलं पाहिजे. वास्तविक पाहता हे जे रोजंदारी कामगार आहेत ते रोज तीनशे रुपये या ठिकाणी अतिशय कमी पैशामध्ये देवाची सेवा करतात, Pandharpur ची सेवा करतात, या ठिकाणी काम करतात. मग समजा तीनशे रुपयेप्रमाणे जर धरलं तर दोनशे कर्मचाऱ्याचे माझ्या मते एक कोटी ऐंशी लाख दोन कोटी रुपये काय तर होतात आणि मग साडेचार कोटी रुपये खर्च कशाला? मग मंदिर समिती हे अडीच कोटी रुपये नक्की कुणाला देणार आहे, ह्याच्यामधनं कुणाचा फायदा होणार आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. आणि मंदिर समितीकडे एवढेच पैसे जास्त झालेत तर Pandharpur शहरामध्ये आज भाविकांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या भागामध्ये विंधन विहिरी बोर त्या ठिकाणी नगरपालिकेने सुरू केल्या होत्या, परंतु नगरपालिकेला देखील त्या ठिकाणी भीक लागली आहे. नगरपालिकेकडे देखील त्या ठिकाणी विजेचे पैसे भरण्यासाठी, लाईट बिल भरण्यासाठी पैसे नसल्यामुळं Pandharpur शहरातील वेगवेगळ्या भागातील लाईटचे कनेक्शन त्या बोरचे कट केलेले आहेत. माझ्या मते सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये काय तर त्याचं भाडं आहे, काय जे काय ते ते मंदिर समितीने भरावं.
तीस लाख रुपये
उलट त्या ठिकाणी भाविकांची सेवाच होणार आहे. त्याचबरोबर मंदिर समितीकडे एवढा पैसा तर मंदिर समितीने त्या ठिकाणी चंद्रभागा नदी स्वच्छ करावी, त्यासाठी पैसे वापरावेत. त्या ठिकाणी आता आपण बघितलं या ठिकाणी चार पाच महाराज लोक आले होते, खूप मोठे या ठिकाणी का कथाचे कार्यक्रम झाले.
आता
त्यावेळेस देखील अतिशय दुर्गंधी, तेच घाण पाणी प्यायचं तीर्थ आज चंद्रभागेतलं पाणी भाविक त्या ठिकाणी श्रद्धेनं तीर्थ म्हणून प्राशन करतोय. या प्रचंड दुर्गंधी मंदिर समितीने अजून जास्त लोकं वाढवून त्या ठिकाणी चंद्रभागा नदीची देखील स्वच्छता केली पाहिजे. आता ते नक्की त्यांनी ते टेंडर कोणाला दिलं आहे स्वच्छतेचं टेंडर मला ते कळत नाही. जर स्वच्छतेचं टेंडर नगरपालिकेची लोकं किंवा मंदिर समितीची लोकं रोज Pandharpur शहर किंवा तो मंदिर परिसरातला भाग स्वच्छ करतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर आता आपण कितीतरी वेळा नदीला गेलं तर प्रचंड दुर्गंधी आहे, अस्वच्छ आहे. त्यामुळे मंदिर समितीने असले कुठलेही आता चुकीचे निर्णय घ्यायचे नाहीत. कुठल्याही हंगामी कर्मचाऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय करायचा नाही. ज्या कुठल्या खाजगी ठेकेदाराला जगवण्यासाठी हे टेंडर काढले ते टेंडर ताबडतोब त्या ठिकाणी मंदिर समितीनं रद्द केला पाहिजे. कुठला बाहेरचा ठेकेदार आणणार, तो बाहेरची लोकं आणणार आणि मग पंढरपुरातल्या लोकांनी करायचं काय? आज एक तर पंढरपूरमध्ये कुठल्याच रोजगाराच्या कुठल्याच संधी उपलब्ध नाहीत. या ठिकाणी शिकायचं आणि मग पुणे मुंबईला काय तर जाऊन हमाली करायची अशी परिस्थिती Pandharpur शहरातल्या लोकांवर आली आहे. आणि या ठिकाणच्या तरुणांना मंदिर समितीच्या माध्यमातून काम देण्याऐवजी त्या तरुणांना त्या ठिकाणी निराश करण्याचं, त्यांना संकटात ढकलून देण्याचं काम ही मंदिर समिती करते आहे. त्यामुळं मंदिर समितीने हे टेंडर ताबडतोब रद्द केलं पाहिजे. नव्हे तर ही मंदिर समिती देखील बरखास्त केली पाहिजे ना, यांची मुदत संपली आहे. मी येत्या सोमवारी मंगळवारी या पुढच्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील यांना भेटून मंदिर समिती बरखास्ती देखील मागणी करणार आहे. या लोकांना या ठिकाणी Pandharpur शहरातील नागरिकांच्या हिताचे निर्णय घ्यायला बसवलं आहे का त्या ठिकाणी मंदिर समितीचा पैसा चुराडा करण्यासाठी बसवला आहे, याचा देखील जाब या ठिकाणी मी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना विचारणार आहे. Pandharpur शहरातील तरुणांवर कोणावरही अन्याय होणार नाही. जे हंगामी कर्मचारी आहेत त्यांनाच त्या ठिकाणी मंदिर समितीने कायम ठेवायचं, एवढ्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.